ते शेतकऱ्यांचे बिल दिले नाहीत. मी स्वतः बातमी करायला गेलो होतो, त्यांच्या कारखान्याच्या समोर आंदोलन होता, शेतकऱ्यांचा रोष आहे आणि तुम्ही त्यांच्या जीवावर मारताय.
हा हा त्यांच्या घरासमोर नाही, कारखान्यावरती आमच्या घरासमोर.
हो, तो कारखान्यासमोर काय आहे?
आता कळालं का?
तुम्ही तिथं कोण नसतंय म्हणून इथं येत आहे.
पाकिट जे म्हणलं मी, कोण आता नाही, माझ्या माझ्या कारखान्याच्या बाहेर तिथं आजही शेतकरी बसलेत आंदोलन करत मातोश्रीला.
शेतकऱ्यांचा गराणा बघायला तुम्हाला वेळ नाहीये म्हणून तुम्हाला इथे यावं लागतंय. हो, बघा आपण पाहिला, हे स्वतः कारखानदारांच्या घराच्या समोर आंदोलन करताय, कारखान्याच्या समोर उपोषण करताय, मात्र यांना मात्र आता अजून शेतकऱ्यांचा पाझर फुटताना पाहायला मिळत नाहीये.
हा, यांना हे बोलून यांना स्वतःच भाजं शिजवायचं आहे.
कारण कारण या लोकांना पाहता आपण शेतकऱ्यांच्या भावना ज्या आहेत यांना शेतकऱ्यांच्या भावना खेळताना पाहायला मिळतंय.
ह्यांना आलेलं आहे इतरांकडनं, ह्यांना आलं इतरांकडनं. आम्ही कुठल्या शेतकऱ्याच्या भावनाशी खेळलं नाही, पण ह्यांनी जे करतात ह्यांना विचारा, ह्यांचा स्वतःचा एफ आर पी दिलेला आहे, ह्यांना स्वतःचा एफ आर पी दिलेला आहे, वरच्या पैशासाठी हे करायला लागले त्यांनी.
कुठेतरी शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न नाहीये. जर यांना शेतकऱ्यांची आत्महत्या थांबली असते तर तर तरी देखील या लोकांना जे आहे शेतकऱ्यांच्या भावना लक्षात येत नाहीये. माझे ऊसाचे बिल माझं स्वतःच या ठिकाणी आहे, यांना स्वतःच बिल दिलं नाही.
बोलणार मी माझे, मी बोलणार, मी दिलेला एफ आर पी आहे, ह्यांना स्वतःचं बिल दिलं की नाही ह्यांना विचारा.
यांनी जर बिल दिले असते तर हे असंख्य शेतकरी राहिले नसते. यांनी दिलेले आहेत, माझ्याकडे तोही पुरावा आहे.
बोलणार. आणि आणि जर आणि जर ह्यांनी व्हिडिओ क्लिप कट करून दिलं तर माझ्या माझे पोरे युट्यूब वरती शूट करतात.
नाही, अख्खी ट्रोलिंग करण्याचं काम करताय हे मालक, परंतु शेतकऱ्यांच्या भावनाशी खेळताय.
आम्ही ट्रोलिंगचं काम आहे ह्यांचे.
मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे, उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे, शेतकऱ्यांचं जर खऱ्या अर्थानं या ठिकाणी अतिवृष्टीमुळे मोठं संकट आहे, मात्र शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळताना हा कारखानदार दिसतोय. अशा कारखानदारावरती तात्काळ कारवाई झालीच पाहिजे, अशी मागणी जी आहे सर्वसामान्य शेतकऱ्यातून केली जात आहे.